कभी कभी लगता है अपुनीच भगवान है हा डायलॉग तुम्ही ऐकला असेल. अलीकडच्या काळामध्ये लोकप्रतिनिधींची देखील अशी स्थिती झालेली दिसते आहे. संसदेने दिलेल्या विशेषाधिकाराचा वापर काही जण पैसे कमवण्यासाठी करत होते आणि या सगळ्यांना आज सर्वोच्च न्यायालयानं चांगलाच दणका दिला आहे.
आमदार खासदारांना सुप्रीम कोर्टाचा दणका. Note for vote प्रकरणी मुक्ततेचा निर्णय रद्द. आमदार खासदार विशेषाधिकार नाहीत, सुप्रीम कोर्ट. आमदार आणि खासदारांनी सभागृहात भाषण देण्यासाठी किंवा मतांसाठी लाच घेतली असेल तर यापुढे त्यांची खैर असणार नाही. यापूर्वी अशा खटल्यातून मुक्ततेचा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायमूर्तींच्या घटनापीठानं एकमतानं रद्द केलाय. सव्वीस वर्षांपूर्वी दिलेला निर्णय रद्द करण्यात आलाय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आमदार आणि खासदारांना सुप्रीम कोर्टानं दिलासा दिला होता. कॅश फॉर वोट किंवा भाषण केल्यास लोकप्रतिनिधी असल्यामुळं कारवाईला नकार दिला होता. पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठानं तीन दोन असा निर्णय दिला होता. हा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानं बदलला असून Note for vote प्रकरणामध्ये आमदार खासदारांविरोधात खटला चालवायला परवानगी देण्यात आली आहे.
फैसला है, सार्थक फैसला है, संविधान की मर्यादा और लोकतंत्र की मर्यादा को सशक्त करने वाला फैसला है, क्योंकि ये कहना कि विधायक और सांसद अगर पार्लियामेंट या असेंबलीज में करप्शन करते हैं तो उन पर मुकदमा नहीं चल सकता, ये पूरी तरह से गलत फैसला था। इस फैसले को आज दुरुस्त किया गया है। मैं समझता हूँ सुप्रीम कोर्ट बधाई का पात्र है और जो लोकतंत्र की मर्यादा है और संविधान की जो रूह है उसको सशक्त किया है इस फैसले ने, ऐसा मेरा मानना है।
ऑक्टोबरमध्ये या प्रकरणाची सुनावणी झाली होती. लाचखोरी हा खटल्यापासून मुक्ततेचा विषय असू शकत नाही अशी केंद्राची भूमिका होती. विशेषाधिकारात खासदार आणि आमदार कायद्याच्या वर असू शकत नाही. सभागृहात अवमानकारक विधानांबाबतही केंद्र सरकारनं आक्षेप घेतला होता. मात्र सभागृहात काहीही बोलायला परवानगी, कायदेशीर कारवाई होणार नाही अशी कोर्टाची भूमिका होती. सभागृहामध्ये बोलण्याचे आमदार खासदारांना स्वातंत्र्य आहे. दोन हजार बाराच्या एका प्रकरणात सुप्रीम कोर्टानं निर्णय बदललाय. बघूया प्रकरण काय होतं. सीता सोरेन यांच्यावर दोन हजार बारामध्ये झालेल्या राज्यसभा निवडणुकीत मतदानाच्या बदल्यात लाच घेतल्याचा आरोप होता. सीता सोरेन यांच्याकडून बचावात सभागृहात काहीही बोलणं किंवा मत देणं याचा अधिकार मिळत असल्याचा युक्तिवाद केला होता. यावर Note for vote प्रकरणी मुक्ततेचा पूर्वीचा निर्णय रद्द करण्यात आला. या निर्णयामुळे आमदार खासदार खास नाहीत असाच संदेश देशाला मिळालाय. शिवाजी काळे, pudhari News, नवी दिल्ली.